नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याची तारीख ही फिक्स करण्यात आलेली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री यांनी ट्विट करूनही दिलेली आहे. 6व्या हप्त्याचे वितरण 93.26 लाख शेतकऱ्यांना हे होणार आहे आणि 2169 कोटी रुपयाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या आधार DBT संलग्न बँक खात्यामध्ये त्या ठिकाणी थेट जमा केली जाणार आहे. म्हणजे 29 मार्च रोजी शेतकऱ्यांना 2000 रुपयाचा हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. त्या संदर्भाची एक प्रेस नोटसुद्धा ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकरी 6व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये होते, त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि 2000 रुपयाचा हप्ता 29 मार्च रोजी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. म्हणजे उद्या सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती, म्हणजे जेवढे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती 2000 रुपयाचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. धन्यवाद.